एक मराठा लाख मराठा म्हणत मराठ्यांचं जे काही वादळ आहे ते मुंबईच्या दिशेने निघालंय. खरं तर आरक्षणाची हक्काची क्रांतीची जी एक मशाल पेटती घेऊन चाललेले आहेत किंवा जो लढा आहे तो खरं तर महाराष्ट्राच्या हिताचा आहे, मराठा समाजाच्या गोरगरीब समाजाच्या हिताचा आहे, पोराबाळांच्या भविष्याच्या कल्याणाचा आहे, सगळं खरं आहे. पण सरकारने जी चर्चा बंद केली आहे किंवा ज्या वाटाघाटी करायच्या किंवा पुढं जायचं आहे याच्यावर मात्र सरकार बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री शब्द देत आहेत, पण बाकीचे मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय क्रमांक 2चे, ते तर जाहीर चॅलेंजच करतायत की तुम्ही काहीही मागितलं किंवा सरकार विरोधी तुम्ही असं धमकावून मागत असाल तर तसं चालणार नाही, हट्ट चालणार नाही. म्हणजे यांनी ठरवलेलं आहे की जे काही आरक्षणाचा लढा आहे, जो काही ताकदीनं लढला जातोय, बरोबर त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न घालायचं. आता हे जाणीवपूर्वक केलं जातंय. सरकारच्या म्हणजे हिताचं सरकारमधलाच माणूस बाहेर काढला जातोय किंवा मग बरोबर इकडं जरांगे पाटलांचे मोर्चे ज्या पद्धतीनं किंवा सभा मेळावे ताकदीनं होत आहेत, बरोबर लगेच छगन भुजबळ ह्यांचाच माणूस, ह्यांचेच मंत्री महोदय, मग भुजबळ साहेब लगेच इकडून मोर्चे घेणार. म्हणजे हे नेते मुंबईत सगळे एकत्र बसणार आणि खाली गावगाड्यापर्यंत मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा हातला वाद लावत बसणार. म्हणजे हे जाणीवपूर्वक होतंय का ठरवून होतंय? जे काय व्हायचंय, जे काय मिळणार आहे आणि जे काय द्यायचंय हे कायद्यानेच होणार, संविधानाच्या चौकटीतच दिलं पाहिजे, देणार सुद्धा. पण हा वाद कोणतरी कुणीकडे घेऊन जातंय याच्यावर मात्र प्रत्येकाने लक्ष ठेवलं पाहिजे आणि काळजी घेतली पाहिजे. लढा संवैधानिक आहे, लढा लोकहिताचा आहे, मग तो ओबीसींचा सुद्धा आहे आणि तो मराठा समाजाचा सुद्धा आहे. तो ताकदीनं शांततेत लढा, बाकी बघू काय होईल ते. मिळणार आहे द्यावं लागेल आणि गरजेचं आहे ते मिळालं पाहिजे. संपला विषय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.